शेतकरी बंधूंनो, ऊसाच्या लागवडीचा हंगाम सुरू झाला आहे. परंपरेप्रमाणे गणपतीची स्थापना करून आपण या लागवडीला सुरुवात करत असतो. बेण्याची निवड योग्य पद्धतीने करून कोवळे रसरशीत बियाणे आपण लागवडीकरता वापरत असतो. शेतामध्ये बेणं आल्यानंतर मूळ जी आपल्याला अडचण भासते की बेणे प्रक्रिया. शेतकरी बंधूंनो, बेणे प्रक्रियेसाठी आता आपण बॅटरी चलित स्प्रे पंपाचा वापर करण्यास काही हरकत नाही. बेणे आपल्या शेतात आल्यानंतर त्याचे व्यवस्थित भाग केल्यानंतर या बेण्यावर कीडनाशक आणि बुरशीनाशकाची फवारणी आपण बॅटरी पंपाच्या सहाय्याने करता येते. आणि यावरून असे लक्षात येतं की बेणे प्रक्रिया करणं आता आपल्याला खूपच सोपं झालेलं आहे. शेतकरी बंधूंनी याप्रमाणे या सुधारित बेणे प्रक्रियेचा अवलंब करण्यास कुठली हरकत नाही. बेण्यावर आपण फवारणी केल्यानंतर ही ऊसाची टिपरी आपल्या सरीमध्ये व्यवस्थितपणे पसरवता येते. ऊसाच्या सरीमध्ये या टिपरांचा माती आड करण्यासाठी कुदळीचाही वापर आपल्याला शेतमजुराच्या सहाय्यानं करणं सोपं झालेलं आहे. त्याचबरोबर आपण ऊसासाठी बेसल डोसचाही वापर यामध्ये आपल्याला करता येतो. टिपरं झाकण्यासाठी कुदळीच्या सहाय्याने हलकीशी माती टिपरावर आपल्याला घेता येते. धन्यवाद.